प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
वाहतुकीचा वाढलेला आवाका, बेशिस्त वाहनधारक आणि पादचारी मार्गावर झालेले नागरिकांचे अतिक्रमण यामुळे सध्या येवले शहराला वाहतूक कोंडीचा आजार जडलाय. वाहतूक कोंडीमुळे अपघातांची संख्या देखील मोठ्या प्रमाणावर वाढल्याने पोलीस प्रशासनाच्या कामावरचा ताण वाढलाय. आता या वाहतूक कोंडीच्या आजाराचा इलाज कसा करावा असा प्रश्न सर्वांपुढे उभा आहे. रस्त्याच्या दुतर्फा झालेले अतिक्रमण, प्रशासनाच्या सूचना व वाहतूक संदर्भात नियम पाळत नसल्याने प्रशासन पुरता हतबल झालाय. परिणामी शहरातील जनजीवन देखील मोठ्या प्रमाणावर विस्कळीत झाल्याचे पाहायला मिळते. शहर तसेच तालुका पोलीस ठाण्यात लोकसंख्येच्या तुलनेत पोलीस बळ कमी असून देखील पोलीस अधिकारी यावर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्नशील असतात. एकीकडे पोलीस प्रशासन वाहतूक सुरळीत करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करीत असताना शहरातील व परिसरातील दादा, आबा, अण्णा, भाऊ जुमानत नसल्याचे चित्र आहे. तर शहर तसेच महामार्गालगत वाढलेले अतिक्रमण ही पादचाऱ्यांसाठी डोकेदुखी ठरत आहे. शहर तसेच शहराबाहेर महामार्गालगत काही नागरिकांनी निम्म्या रस्त्यावर अतिक्रमण केलेले आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी मग करतात तरी काय, हा प्रश्न सर्वांना पडलाय. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी नेमका कोणता चष्मा लावलाय असा प्रश्न सर्व स्तरातून उपस्थित होतोय. पुणे इंदोर महामार्गावर जड वाहतूक करणाऱ्या वाहनांचा आवाका वाढल्याने कधीकधी वाहतुकीची कोंडी होऊन तीन तीन तास ट्रॅफिक जाम होत असल्याने महत्त्वाच्या कामानिमित्त बाहेर पडलेल्या प्रवाशांचा प्रश्न मात्र या निमित्ताने ऐरणीवर आला आहे. काल रात्री पुन्हा एका व्यापाऱ्याचा अपघातात बळी गेल्याने आणखी किती बळी द्यावे लागतील हा गंभीर सवाल आहे. न्यूज loktantra eighteen bureau, Yeola.
आज आपण येवले शहरातील विंचूर चौफुलीवर आहोत आणि या ठिकाणी नगर मनमाड जो हायवे आहे तो संपूर्णपणे अपघाताचा हॉटस्पॉट बनला आहे आणि त्यानिमित्ताने रोज या ठिकाणी अपघाताची मालिका जी आहे सुरू आहे. आणि आज सकाळी सुद्धा एका सहा वर्षीय चिमुरडीचा या अपघातात मृत्यू झालेला आहे आणि त्यामुळे निश्चित स्वरूपामध्ये ही होणारी जी आहे रोजची वाहतूक आहे आणि वाहतुकीची कोंडी आहे यावरती पोलीस प्रशासन देखील हतबल झालं आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी जी हो दिशादर्शक फलक आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जे आहे लोकांनी त्याच्यावरती जाहिरातबाजी केलेली दिसते, तर दुसरीकडे लोकांनी मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण केलेलं आहे. निश्चित स्वरूपामध्ये ही जी वाहतुकीची कोंडी आहे याच्यावरती नेमका काय पर्याय असू शकतो यावरती या आमच्यासोबत आहे युवा नेते शाहू शिंदे. मला सांगा काय याच्यावरती निश्चित स्वरूपामध्ये जो आहे तोडगा नि- काढण्यात येईल नि- काढता येईल?
लगेच जर तोडगा काढायचा झाला तर साधारणतः तीन ते चार महिन्यापासून इथं ट्रकांची संख्या वाढलेली आहे येवले शहरातनं जाणाऱ्या. तर त्यासाठी असं आहे का ही ट्रॅफिक जो आता शिर्डी जाणारा रस्ता आहे तो सुद्धा बंद केलेला आहे, त्यामुळे ही ट्रॅफिक गंगापूर मार्गे जाते, त्याला दुसरा पर्यायी मार्ग हा मनमाड नांदगाव मार्गे त्या ट्रका जाऊ शकतात. परंतु तिथल्या लोकप्रतिनिधी कुठेतरी सक्षम ठरतायत आणि आपण कुठेतरी कमी पडतोय काय म्हणून या पद्धतीनं ही ट्रॅफिक येवल्यावरनं केली जाते. जर प्रशासनाने निश्चित याच्यात लक्ष दिलं तर ही ट्रॅफिक मनमाड ना नांदगाव मार्गेच संभाजीनगर मार्गे ती पुण्याला जाईल, नगरला जाईल. परंतु त्यात कुठल्याही आता लगेच कारवाई करण्याची गरज आहे. त्यामुळे येवले शहरावरचा ताण या ठिकाणी कमी होणार आहे. आणि जर पुढे जर आपल्याला या ठिकाणी काही मार्ग काढायचा असेल तर निश्चितपणे येवले शहराला तुम्हाला बायपास द्यावा लागणार आहे. बायपास यासाठी कारण की या येवले शहर हे एक तर सांस्कृतिक शहर आहे. उड्डाणपूल वरनं गेल्यानंतर खाली बऱ्याच गावांमध्ये बकाल वस्तीसुद्धा या ठिकाणी झालेली आहे. आणि हे जर टाळायचं असेल, येवले शहराचं सांस्कृतिक ऐतिहासिक पण जपायचं असेल, व्यापाऱ्यांना जर जगवायचं असेल तर निश्चितपणे यात बायपाससारखाच तोडगा या ठिकाणी आपल्याला काढावा लागेल. ज्यावेळेस बायपास होतो त्यावेळेस चार रस्ते या ठिकाणी वाढतील, त्या ठिकाणी वेगवेगळे उद्योगधंदे या ठिकाणी दुकानदाराच्या माध्यमातून या ठिकाणी येतील, चार लोकांना तरुणांना रोजगार देखील या ठिकाणी त्या रस्त्यांना मिळू शकेल. त्यामुळे बायपासचा देखील लवकरात लवकर तोडगा या ठिकाणी करावा काढला पाहिजे. या ठिकाणी आपण बघत असाल तर दोन दोन ते तीन दिवसापूर्वी या ठिकाणी आमचे मित्र पिंटू भोवायर यांचं या ठिकाणी अपघाती निधन झालं. आज सहा वर्षाची एक एका मुलीचा या ठिकाणी बळी गेला आहे. असे किती बळी गेल्यानंतर येवलेकरांना तुम्ही न्याय देणार आहात? निश्चितपणे हे कुठंतरी थांबलं पाहिजे. शासनाने, लोकप्रतिनिधींनी यात लक्ष घालून लवकरात लवकर ही जी ट्रकांची ट्रॅफिक आहे ती मनमाड नांदगाव मार्गे या ठिकाणी तिथं काढावी. प्रशासनाने यात लक्ष घालावं आणि लवकरात लवकर येवलेकरांना दिलासा द्यावा. जे येवले शहरात, आणि मी या ठिकाणी पत्रकार महोदय असतील तुम्हाला देखील या ठिकाणी विनंती करतो की जे लोक येवले शहरामध्ये राहतील निश्चितपणे त्यांच्या मुलाखती आपण घ्या. बायपास असेल किंवा मग उड्डाणपूल असेल या संदर्भात आपण चर्चा करावी. परंतु ज्यांना येवले शहरात राहायचं नाही आणि त्यांनी तिकडनं आदेश द्यायचे आणि ते आमच्यावर लादायचे आणि या ठिकाणी आम्हाला विटीस धरायचं, हे कुठंतरी थांबलं गेलं पाहिजे. येवलेकर नागरिक म्हणून या ठिकाणी मी अशी विनंती करतो आणि पत्रकार महोदयांनी देखील या ठिकाणी आमच्या मागणीची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर या ट्रकमुक्त येवल्याला आपण करावं अशी या ठिकाणी मी आपणा आपणाला विनंती करतो आणि थांबतो.
येवले शहरातील निश्चित स्वरूपामध्ये हा जो ट्रॅफिकचा आवाका आहे तो जर कमी करायचा असेल तर यावरती तोडगा म्हणून मनमाड मार्गे जे आहे वाहतूक नांदगाव आणि त्यापुढे करण्यात यावी, तर दुसरा म्हणजे भविष्यामध्ये या ठिकाणी उड्डाणपुलाची निर्मिती करण्यात यावी अशी मागणी या अनुषंगाने पुढे येत आहे. न्यूज loktantra eighteen साठी हुसैन शेखसह अय्यूब शहा, येवला.